नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांचे कोणते इरोजनस पार्ट असतात किंवा स्टिम्युलेशन पार्ट असतात, कोणत्या पार्टला स्टिम्युलेट केल्यानंतर त्यांना उत्तेजना चांगल्या येण्यास मदत होते, त्याचप्रमाणे आज आपण जाणून घेऊया की पुरुषामधील इरोजनस पार्ट्स कोणते असतात आणि त्यांना स्टिम्युलेट करणं का गरजेचं असतं आणि ते स्टिम्युलेट के केल्यामुळं पुरुषांना कसं उत्तेजना मिळते किंवा ऑर्गॅझम चांगलं मिळू शकतं किंवा त्यांची काम इच्छा जागृत होऊ शकते, त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे हा तुम्ही तुमच्या पार्टनरला दाखवू शकता असा आहे, कारण हा व्हिडिओ मी तुमच्या पार्टनरसाठीच बनवलेला आहे. कारण की तुमच्या पार्टनरला तुमच्या शरीरातले जे इरोजनस पार्ट असतात किंवा स्टिम्युलेशन पार्ट जे असतात किंवा जे उत्तेजित पार्ट असतात त्याच्याविषयी कल्पना नसते आणि त्याच्यामुळं कुठं कुठं आपलं लैंगिक आयुष्य आपलं कुठं कुठं क म्हणजे त्याच्यामध्ये कमतरता येऊ शकते. तर मित्रांनो, सगळ्यात चांगलं जर फर्स्ट आपण स्टार्ट करू स्टिम्युलेशन जर पार्ट असेल तर कोणत्याही स्त्रीनं या आपल्या कानाच्या ग्लोबला किंवा कानामध्ये काही थोडंसं विस्परिंग करून किंवा थोडासा श्वासाचं हे करून जर स्टिम्युलेट केलं तर पुरुष हे जास्त उत्तेजित होतात. दुसरं आहे होट. होट जर स्त्रियांनी स्वतःहून जर होटावर जर प्रॉपर किसिंग केलं तर ते पण पुरुषांना चांगलं वाटतं. त्याच्यानंतर मानेचा समोरचा आणि मागचा भाग याने ते हाताने किंवा टंगनी चांगलं त्याला स्टिम्युलेट करू शकता. त्याच्यानंतर ज्याप्रमाणे स्त्रियांना बुब्स असतात, त्यांना निप्पल असतात, त्याप्रमाणे पुरुषांना पण देवाने निप्पल्स दिले आहेत. त्या निप्पलला पण थोडं बोटाने म्हणा किंवा जिभेनं म्हणा स्टिम्युलेट केलं तर पुरुषांना उत्तेजना जास्त येऊ शकते. त्याच्यानंतर जर आतलं आपले थाईज असतात, त्या आतल्या थाईज पार्टला जर बोटाने किंवा जिभेने त्यांनी स्टिम्युलेट केलं तर त्याच्यामुळं पण पुरुषांना उत्तेजना चांगली मिळू शकते. लोअर बॅक किंवा आपल्या हिप्सवर जर बोटं फिरवली किंवा जर टंग फिरवली तरी पुरुषांना उत्तेजना उत्तेजना चांगले येण्यास मदत होऊ शकते. आणि शेवटचं, जर खरोखर तुम्हाला सांगतो, जर स्क्रोटमला म्हणजे टेस्टीजला जर क्लीन शेविंग करून असेल तर त्याला चोखलं किंवा त्याला हळूहळू जिभेनं चाटलं तो सगळ्यात जास्त स्टिम्युलेशन मिळतं. आणि ॲनस म्हणजे गुदद्वार आणि टेस्टीज याच्यामधला जो पेरिनियम पार्ट असतो, ह्या याच्यामध्ये सगळ्या मॅक्झिमम नर्व्ज असतात, त्याला मी पेरि पेरिनियम नर्व्ज म्हणतो. या पेरिनियम नर्वला त्यांनी जिभेनं किंवा हाताने जर स्टिम्युलेट केलं तरी पुरुषांना उत्तेजना खूप जास्त येते. तर खरोखर तुम्हाला सांगतो की हे जे उत्तेजना असतात, हे जितकं तुम्ही जास्त उत्तेजना उत्तेजना तुमचा पार्टनर तुम्हाला देईल तितकं तुम्हाला उत्तेजित होऊ शकतं.
इन शॉर्ट मी तुम्हाला सांगेल, व्हायग्रासारख्या टॅबलेटपेक्षा जर जास्त उत्तेजित करणारे जर कोणते प्रकार असतील तर तुमच्या पार्टनरने तुम्हाला प्रॉपर स्टिम्युलेट केलं तर तुम्हाला व्हायग्रासारख्या औषधीपेक्षा पण जास्त प्रॉपर स्टिम्युलेशन, जास्त इरेक्शन, हार्ड इरेक्शन तुम्हाला मिळू शकतं. म्हणून मित्रांनो, तुमच्या प्रत्येक लेडीजला हा पा म्हणजे व्हिडिओ दाखवा की जेणेकरून त्यांचा प्रॉपर सहभाग झाला पाहिजे, त्यांना तुमची इरोजिनस पार्टबद्दल त्यांना कल्पना नसते ती कल्पना भेटली पाहिजे. आणि त्यांनी जर प्रॉपर तुम्हाला उत्तेजन केलं, प्रॉपर तुम्ही जर शेविंग क्लीन केलं केलं असेल, शेवटला जर तुम्हाला ग्लॅन्स पेनिसला जर प्रॉपर सक केलं किंवा प्रॉपर चोखलं तर मला वाटतं की तुम्हाला व्हायग्रासारख्या औषधी घ्यायची पण गरज पडणार नाही. पण कुठे ना कुठं तुम्ही व्हायग्राच्या आहारी का बरं जाता की नाईंटी पर्सेंट येणारे माझ्याकडे जे रुग्ण असतात त्यांचं मी बघतो की त्यांचे पार्टनर त्यांना स्टिम्युलेटच करत नाही. यांना वाटतं की आपलं प्रॉपर इरेक्शन झालं पाहिजे आणि नंतर आपण इन्सर्ट केलं पाहिजे. इथं चुकीचं आहे की जोपर्यंत तुमचे पार्टनर तुम्हाला प्रॉपर उत्तेजित करत नाही, प्रॉपर स्टिम्युलेशन देत नाही, तोपर्यंत तुम्हाला हंड्रेड पर्सेंट प्रॉपर इरेक्शन येणार नाही. म्हणून मित्रांनो, प्रत्येक स्त्रियांनी आपल्या पार्टनरला जर प्रॉपर स्टिम्युलेट केलं तर खरोखर त्यांना वायग्रासारख्या औषधीला बळी न पडता नैसर्गिकरित्या त्यांचं प्रॉपर सेक्शुअल लाईफ जाऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.